विधानसभेच्या प्रचाराच्या या सभेमध्ये उपस्थित असलेले आपले राष्ट्रीय नेते नामदार नितीनजी गडकरी साहेब, आपले दुसरे नेते माजी मंत्री घोरपडे सरकार, शिवसेनेचे आमचे भाऊ जनसुराज्याचे कदम साहेब, राजाराम गरुड, नीताताई केळकर, भैया कांबळे, आमचा किरण, आमचे अण्णा, इकडं आमच्या खोतताई असतील, इकडे आमच्या सूर्यवंशी असतील, मकरंद देशपांडे आणि आमचे अध्यक्ष प्रकाश ढंग, सुरेश बापू औटी, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि एवढ्या मोठ्या संख्येने आपण जमलात सगळ्या माता बहिणी. मला अगोदर सांगितलं की लवकर आवरा, कारण त्यांना पुढं दुसरीकडे दौरा आहे. जास्त काय बोलणार नाही आहे. आपण तीन टाइम मला इथं आशीर्वाद दिले, तीन वेळा मला विधानसभेमध्ये आपण पाठवलं. पक्षश्रेष्ठींचं आभार मानावं तेवढं कमीच आहे साहेब. आम्हाला कधी इथं कॅबिनेट मंत्री आम्हाला मिळालं नव्हतं, सरकार राज्यमंत्री होते, पण कॅबिनेट मंत्री दिलं, दोन वेळा कॅबिनेट मंत्री दिलं आणि आम्हाला पालकमंत्री कधीच मिळत नव्हतं. कडेगाव, कडेपूर, इस्लामपूरला तिकडं असायचं. ते आमच्या तालुक्याला आपण मान सन्मान दिला, त्यामुळं मी ह्या सर्व ह्या जनतेच्या वतीनं मी पक्षश्रेष्ठींचं, आपलं मोदी साहेबांचं, देवेंद्र फडणवीसचं मी आभार मानतो. साहेब, आपल्यामध्ये एक विजन आहे. आज आम्ही विचार करतो की ज्या रस्त्यानं आम्ही जातो त्या रस्त्यानं बघतो की हेच गडकरी साहेबांनी बनवलं कधीही, कारण हे जाळं फक्त जिल्ह्यापुरतंच नाही आहे, महाराष्ट्रापुरतं नाही आहे, हे पुऱ्या देशापुरतं सगळं एवढं जाळं आपण विणलं गेलं. ह्या देशाला कुठंतरी एक उच्चस्तरीय न्यायचा आपण प्रयत्न केला. त्याच पद्धतीनं आज ह्या महाशासनाचं, महायुतीचं सरकार काम करत असताना निश्चित आमच्या लाडक्या बहिणी असतील, आमचे लाडके भाऊ असतील, लाडक्या बहिणीचं पंधराशे रुपये बटन दाबलं की एकवीसशे होणार आहे, लक्षात ठेवा. कमळाचं बटन दाबायचं आपणाला, एकवीसशे मिळणार आहेत. आणि लाडक्या भावानं कमळाचं बटन दाबलं की आपणाला कर्जमुक्ती होणार आहे, हे मी म्हणलेलो नाही आहे, हे हे आपले तीन नेते म्हणलेले आहेत. एकनाथ शिंदे साहेब म्हणले, देवेंद्र भाऊ म्हणले आणि अजितदादा म्हणले, हे आम्ही करणार आहेत. आणि हे त्यांच्या त्या निवडणुकीच्या ह्याच्यामध्ये ते आहे, जाहीरनाम्यामध्ये आहे. त्यामुळं आपण लक्षात ठेवा, हे करायचं आहे. ह्या दृष्टिकोनातून आज आम्ही शेतकऱ्यांनाही आम्ही तीन एच पीची, पाच एच पीची, सात एच पीची सगळ्या मोटरचं बिल आम्ही तुम्हाला माफ केलं. एम एस सी बीचं बिल इथून पुढं तुम्हाला येणार नाही आहे, झिरो बिल इथून पुढं तुम्हाला येईल. हे एकोणतीस सालापर्यंत आपल्याला केलेलं आहे. पाच वर्षाचा जी आर काढला आपण. आणि ह्या दृष्टिकोनातून शेतकऱ्यालाही साहेब एक म्हैसाळ योजनेचे घोरपडे सरकार त्याला I witness आहेत आणि ते कार्यरत आहेत. म्हैसाळ योजना ह्यांनी हे वरदान ठरलेले आमच्या शेतकऱ्यांना. आणि ह्या वरदानमध्ये असताना निश्चितच मध्यंतरी एवढा कडक उन्हाळा होता, दुष्काळ पडायची भीती वाटली, पण देवेंद्र भाऊंनी मोठं मन केलं आणि एम एस सी बी उत्पन्न करायची जे पाणी होतं ते पाणी आम्हाला दुष्काळाला सोडलं, आठ टी एम सी पाणी, आणि आम्ही दुष्काळातून आम्ही बाहेर पडलो. पण मला एक आनंदानं सांगायचं की आपणाला ही सोलार म्हैसाळ स्कीम आपणाला ही घ्यायची आहे सोलारवरती. आणि सोलारवरती घेत असताना मागल्या बजेटमध्ये अजितदादांनी डिक्लेअर केलं की पंधराशे ऐंशी कोटी आपणाला ह्या सोलारसाठी उपलब्ध करून दिले. जापनीज कंपनीवर एम ओ झाला आणि त्याचं टेंडर झालं आणि जत येथे संख येथे काम बी चालू झालं. जर ही स्कीम सोलारवर चालली तर मला वाटत नाही की शेतकऱ्यांना बिल द्यायची वेळ येणार आहे. सगळ्यांना फुकट पाणी इथं मिळेल. आणि त्या दृष्टिकोनातून माझाही प्रयत्न असेल की जर सोलारवर ही स्कीम चालली तर आपण निश्चितच ही बारा महिनं ही स्कीम आणि कॅनल आमचे कसे चालतील ह्या उद्देशाने आपण सगळेजण प्रयत्न करणार आहोत. ह्या दृष्टिकोनातून प्रयत्न झालेच पाहिजे, केलंच पाहिजे. ह्या मतदारसंघात तीन वेळा आपण मला आशीर्वाद दिलेत. आज पहिलं कोणतर म्हणायचं मिरजमध्ये फक्त दोनदाच आमदार होतो, तिसऱ्या वेळी त्याला शाप असतो, त्यामुळं तिसरा आमदार कधी झालाच नाहीये. पण तो शापही आपण पुसून काढला आणि आज चौथ्या वेळी आपण इथं चौकार मारण्यासाठी तो उपस्थिती दाखवली. आपल्या आशीर्वादाची जरूर आहे. तसं टोटल म्हणलं तर चौकार मारलाय जत एकदा नाही तर तीन वेळा, पण मिरजमध्ये चौकार मारण्यासाठी आपल्या आशीर्वादाची जरूर आहे. आपण कमळाचं बटन दाबून मला निश्चितच आपण मोठ्या बहुमतानं निवडून द्याल एवढीच मी अपेक्षा करतो, आशीर्वाद द्याल एवढीच अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर आपण सर्व.